अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 7 ऑक्टोबर सोमवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज शारदीय नवरात्री उत्सवातील पाचवा दिवस. बघाच पाचवी माळ आहे आणि या पाचव्या माळीवरती आपल्याला स्कंदमाता देवीची आराधना करायची आहे. खरं तर प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये जी पाचवी माळ येते या पाचव्या माळीला आपण पंचमी असं म्हणतो आणि या पंचमीला ललिता पंचमी असं शास्त्रामध्ये म्हटलं जातं. ही ललिता पंचमी आपल्या आयुष्यामध्ये धनाची भरभराट करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी आणि आपल्या मुलांच्या आयु आरोग्यामध्ये वाढ होऊन मुलांना चांगली सद्बुद्धी प्राप्ती करण्यासाठी ललिता पंचमी ही खास मानली जाते. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या ललिता पंचमीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज पंचमी तिथीला आपल्याला संध्याकाळी म्हणजे सायंकाळी कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत. जर या वस्तू तुम्ही आज पंचमी तिथीला आपल्या घरात जाळल्या तर तुमच्या घराची भरभराट होईल, घरामध्ये असणारी आर्थिक परिस्थिती जी आहे ही सुधारत जाईल, घरामध्ये असणारी गरिबी आणि दारिद्र्य हे नष्ट होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. बघा, नवरात्रीचे जे नवदिवस असतात हे नवदुर्गाच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी खास मानले जातात. जितकं महत्त्व हे नवरात्रीतील 9 दिवसांना आहे त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे नवरात्रीतील या ललिता पंचमीला आहे. जरी तुम्ही इतर दिवशी काही जास्त सेवा करू शकत नसाल किंवा जरी तुम्हाला जास्त काही करणं शक्य नसेल तर आजच्या दिवशी सायंकाळी हा उपाय आवर्जून करा. या वस्तू जर तुम्ही कापरासोबत आज आपल्या घरामध्ये जाळल्या तर तुमच्या घरामध्ये असणारी अवलक्ष्मी ही घराच्या बाहेर जाईल, तुमच्या घरामध्ये असणारी दरिद्री ही घराच्या बाहेर जाईल आणि चहूबाजूने लक्ष्मीची प्राप्ती तुमच्या घरामध्ये येईल. घरात एखाद्या व्यक्तीला खूप आजारपण असेल तर त्याचं आजारपण कुठेतरी कमी होत जाईल. तुमच्या घरात बरकत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला जर यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीला यश मिळत जाईल. एक संध्याकाळी तुम्हाला 6च्या पुढे रात्री 12च्या आत कधीही हा उपाय करता येणार आहे. आता सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला एखादी मातीची पंटी किंवा तुमच्याकडे मातीचं एखादं भांडं असेल तर ते घ्यायचंय, नसेल तर ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता असं एखादं भांडं घेतलं तरीही चालेल. या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला थोडेसे एक चिमूटभर पांढरे तीळ घालायचे. बघा, पांढरे तीळ हे लक्ष्मीला प्रिय असतात, जे धनाची बरकत करतात आणि आपल्या घरामध्ये धनाला आकर्षित करतात. म्हणून एक चिमूटभर सगळ्यात पहिले पांढरे तीळ तुम्हाला त्या वाटीमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती 2 ते 4 कापराच्या वड्या घालायच्या आहेत.
आता या कापरावरती तुम्हाला एक अख्खं तमालपत्र, ज्याला तेजपत्ता असं म्हणतो, छोटं घ्या मोठं घ्या, खूप मोठं असेल तर तुम्ही तोडलं तरीही चालेल. तुम्हाला एक तमालपत्र तोडून किंवा अगदी व्यवस्थित असेल तर तुम्हाला ते तसंच त्याच्यावरती ठेवायचं आहे. यावरती तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि 2 अख्ख्या तुम्हाला हिरव्या वेलच्या घालायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये तुरटीची पावडर असेल तर एक चिमूटभर पावडर त्याच्यावरती ठेवायची आहे आणि त्यानंतर अर्धा चमचाभर गाईचं तूप, नसेल तर घरामध्ये जे कुठलं तूप असेल ते तूप तुम्ही घालू शकतात. एक अर्धा चमचाभर तूप तुम्हाला त्याच्यावरती घालायचं आहे. यानंतर तुम्हाला याच्यावरती 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत, एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. आता वरती पुन्हा 2 ते 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हे सगळं तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. जसं हे पेटायला लागेल, जसं हे प्रज्वलित व्हायला लागेल, एका हातामध्ये ही वाटी म्हणजे एक त्याच्या खाली प्लेट वगैरे घ्या. आता ज्यांच्याकडे मोठं असं कापूर जाळायचं भांडं असतं त्याला दांडा असतो, तो तुम्ही हातात घ्या. जर तुम्ही मातीच्या भांड्यात घेतलेलं आहे तर त्याच्याखाली एखादी प्लेट ठेवा. ही प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आणि एका हातात घंटी घ्यायची, एका हातात घंटी घ्यायची. संपूर्ण घरभर हा धूर पसरवायचा. नमस्ते सुमहामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. हे माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. माता लक्ष्मीची आरती म्हटली तरीही चालेल, माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे तो म्हटला तरीही चालेल. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि माता लक्ष्मीचं स्मरण करत असताना हा धूर संपूर्ण घरातील कानाकोपऱ्यांमध्ये फिरवायचा, घंटीचा नाद म्हणजे घंटीचा आवाज करत राहायचा. याने तुमच्या घरात असणारी सगळी नकारात्मक शक्ती त्या क्षणात घराच्या बाहेर जाईल. घरामध्ये असणारी निगेटिव्हिटी ही घराच्या बाहेर जाईल आणि जेव्हा नकारात्मकता निगेटिव्हिटी घराच्या बाहेर जाईल तेव्हा नक्कीच घरात सकारात्मकता येईल. बघा, आपण घंटा जे आहे घंटानाद खरं तर दररोज सायंकाळी घरात करायला पाहिजे, कारण असं म्हटलं जातं घंटाच्या आवाजाने, घंटीच्या आवाजाने आपला ओरा पूर्ण पॉझिटिव्ह होतो. आपल्या ओरामध्ये, आपल्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक निगेटिव्ह शक्ती ही घराच्या बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मकता येते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. त्याचबरोबर ज्या वस्तू तुम्हाला जाळायला सांगितलेल्या आहेत ह्या सगळ्या वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत. बघा, लवंग असेल, हिरवा वेलदोडा असेल, तुरटीची पावडर असेल, ह्या सगळ्या वस्तू लक्ष्मीला प्रसन्न करणार आहेत. जशा ह्या वस्तू तुम्ही त्या कापरासोबत प्रज्वलित कराल, याचा सुगंध जसा तुमच्या घरामध्ये पसरायला सुरुवात होईल, यातून जसा धूर तुमच्या घरामध्ये यायला सुरुवात होईल, तसं तुमच्या घराकडे लक्ष्मी माता ही खेचली जाईल, लक्ष्मी माता ही प्रसन्न होईल. बघा, सायंकाळच्या वेळात साक्षात रूपी माता लक्ष्मी ही आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते आणि जेव्हा तुम्ही या वेळात काही उपाय आणि सेवा करता तेव्हा या सेवांनी माता लक्ष्मी तुमच्या घरात खेचून येते किंवा माता लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्न होऊन येते. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की संध्याकाळच्याच वेळात हा उपाय करा. या उपायाने किंवा या वस्तूंच्या प्रज्वलित होण्याने, या वस्तूच्या धुऱ्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होईल. आणि जर माता लक्ष्मी आज पंचमी तिथीला तुमच्या घरामध्ये आली तर अखंड स्वरूपाने माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे.
आवर्जून करा. ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यातील एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल, ताई आमच्याकडे भीमसेनी कापराची पूड नाही, तुम्ही नका घालू. एखाद दुसरी वस्तू तुमच्याकडे नसेल तर नका घालू, पण जेवढ्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या तरी आवर्जून घ्या आणि ह्या सगळ्या वस्तूंचा धूर आपल्या घरामध्ये नक्की करा. तर आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.